नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. येणाऱ्या शिवरात्रीनिमित्त श्री शंभू महादेवाचे अतिशय भावस्पर्शी असे भजन सादर करत आहे. भजनाचे गीतकार आहेत श्री प्रकाश गिरडकर सर. गिरडकर सरांच्या अप्रतिम लेखणीतून साकार झालेले अनेक भक्तिगीतं ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
डमरू वाजे दीन रात रे भोले तूझ्या मंदीरात. डमरू वाजे दीन रात रे भोले तूझ्या मंदीरात. भक्त नाचती तालात रे भोले तूझ्या मंदीरात. भक्त नाचती तालात रे भोले तूझ्या मंदीरात. डमरू वाजे दीन रात रे भोले तूझ्या मंदीरात. डमरू वाजे दीन रात रे भोले तूझ्या मंदीरात. भक्त नाचती तालात रे भोले तूझ्या मंदीरात. भक्त नाचती तालात रे भोले तूझ्या मंदीरात. मूषकावर बैसोनी गणपती निघाले. मूषकावर बैसोनी गणपती निघाले. संगे रिद्धी सिद्धी घेऊन आले. संगे रिद्धी सिद्धी घेऊन आले. घुंगरू वाजवी दिन रात रे भोले तूझ्या मंदीरात. घुंगरू वाजवी दिन रात रे भोले तूझ्या मंदीरात. डमरू वाजे दिन रात रे भोले तूझ्या मंदीरात. डमरू वाजे दिन रात रे भोले तूझ्या मंदीरात. भक्त नाचती तालात रे भोले तूझ्या मंदीरात. हंसावर बैसुनी ब्रह्मदेव निघाले. हंसावर बैसुनी ब्रह्मदेव निघाले. संगे शारदेला घेऊन आले. संगे शारदेला घेऊन आले. वीणा वाजे रे दिन रात रे भोले तूझ्या मंदीरात. वीणा वाजे रे दिन रात रे भोले तूझ्या मंदीरात. वीणा वाजे रे दिन रात रे भोले तूझ्या मंदीरात. डमरू वाजे दिन रात रे भोले तूझ्या मंदीरात. भक्त नाचती तालात रे भोले तूझ्या मंदीरात.
गरुडावर बैसूनी विष्णूजी निघाले, गरुडावर बैसोनी विष्णूजी निघाले. संगे लक्ष्मीला घेऊन आले, संगे लक्ष्मीला घेऊन आले. शंख वाजे रे दिन रात रे भोले तूझ्या मंदिरात. शंख वाजे रे दिन रात रे भोले तूझ्या मंदिरात. डमरू वाजे दिन रात रे भोले तूझ्या मंदिरात. डमरू वाजे दिन रात रे भोले तूझ्या मंदिरात. भक्त नाचती तालात रे भोले तूझ्या मंदिरात. रथावर बैसूनी श्रीकृष्ण निघाले, रथावर बैसूनी श्रीकृष्ण निघाले. संगे राधिकेला घेऊन आले, संगे राधिकेला घेऊन आले. बासुरी वाजे दिन रात रे भोले तूझ्या मंदिरात. बासुरी वाजे दिन रात रे भोले तूझ्या मंदिरात. डमरू वाजे दिन रात रे भोले तूझ्या मंदिरात. डमरू वाजे दिन रात रे भोले तूझ्या मंदिरात. भक्त नाचती तालात रे भोले तूझ्या मंदिरात. भक्त नाचती तालात रे भोले तूझ्या मंदिरात. तुझ्या भजनाला नारदजी निघाले, तुझ्या भजनाला नारदजी निघाले. साधू संत जन घेऊन आले, साधू संत जन घेऊन आले. तुंबरू वाजे रे दिन रात रे भोले तूझ्या मंदिरात. तुंबरू वाजे रे दिन रात रे भोले तूझ्या मंदिरात. डमरू वाजे दिन रात रे भोले तूझ्या मंदिरात. भक्त नाचती तालात रे भोले तूझ्या मंदिरात. भक्त नाचती तालात रे भोले तूझ्या मंदिरात. भक्त नाचती तालात रे भोले तूझ्या मंदिरात.
धन्यवाद.